चला तर मग आज आपण एक नवीन व्हिडिओ बघूया. यामध्ये आपण प्राणी व त्यांची पिल्ले यांचा अभ्यास करूया. जसं माणसाच्या पिल्लाला बाळ म्हणतात, तसं प्राण्यांच्या पिल्लाला काय म्हणत असतील बरे? चला तर मग या व्हिडिओत आपण ते पाहूया. प्राणी व त्यांची पिल्ले. याआधी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करून घ्या. Thank you. कुत्र्याच्या पिल्लाला कुत्र्याचे पिल्लू म्हणतात. कुत्र्याचे पिल्लू. गाईच्या पिल्लूला वासरू म्हणतात. गाईचे वासरू. गाईचे वासरू. शेळीचे करडू. शेळीच्या पिल्लाला शेळीचे करडू असे म्हणतात. शेळीचे करडू. वाघाच्या पिल्लाला वाघाचा बच्छा किंवा बछडा असे म्हणतात. वाघाचा बछडा. म्हशीच्या पिल्लाला म्हशीचे रेडकू म्हणतात. म्हशीचे रेडकू. म्हशीचे रेडकू. कोंबडीच्या पिल्लांना कोंबडीचे पिल्लू म्हणतात. कोंबडीचे पिल्लू. कोंबडीचे पिल्लू. हरणाचे पाडस किंवा शावक. हरणाच्या पिल्लाला हरणाचे पाडस किंवा हरणाचे शावक म्हणतात. हत्तीच्या पिल्लाला हत्तीचे पिल्लू म्हणतात. हत्तीचे पिल्लू. हत्तीचे पिल्लू. सिंहाच्या पिल्लाला सिंहाचा छावा म्हणतात. सिंहाचा छावा. सिंहाच्या पिल्लाला सिंहाचा छावा म्हणतात. सिंहाचा छावा.
माकडाच्या पिल्लाला माकडाचे पिल्लू म्हणतात. माकडाचे पिल्लू. माकडाच्या पिल्लाला माकडाचे पिल्लू म्हणतात. मेंढीच्या पिल्लाला मेंढीचे कोकरू म्हणतात. मेंढीचे कोकरू. मेंढीच्या पिल्लाला मेंढीचे कोकरू म्हणतात. घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. घोड्याचे शिंगरू. घोड्याच्या पिल्लाला घोड्याचे शिंगरू म्हणतात. Thanks for watching.